जन्म देती ती नाही ना आणि नाही म्हणून मावली माझी रतनाची खान.
ए आई.
हो.
कसं आहे, प्रत्येक पोराला आई पाहिजेत, बाप पाहिजेत, सगळं फक्त खाण्यापिण्यापुरतं नाही का?
हो ना.
पण असं लय आहे की जिवंतपणी लय पोराला मायबाप कळत नाहीत, मेल्याच्या नंतर त्याला 33 कोटी देव आठवतात. हा. सगळी दुनिया हिंडतात तरी त्याला मायबाप भेटत नाहीत आपले, ठीक आहे. तर एक माय जेव्हा मरती तेव्हा काही समजत नाही, बाप मरते तेव्हा काही समजत नाही. तर एक असं एक म्हणणं होतं की तुझ्या एक गाणं म्हणायला पाहिजेत की काहीतरी असं हृदयाला लागलं पाहिजे, काळजाला भिडून गेलं पाहिजे, असं एक काहीतरी म्हण ना गाणं. म्हण मग.
तुझं गाणं.
नाही नाही, हेच म्हण ना आता.
कोणतं? हे? जगवन वाटे भयान.
वा.
अरे, ज्या लेकराला माय नसली आणि ते जर दारू पित असले तर त्याला त्या मायची घेणं नाही आणि बापाची नाही आणि भावाची नाही आणि कोणाचीच नाही, त्याला काय गरज नसती. पण जे दारू पित नाहीत त्याच्या डोळ्याला अश्रू येतात की खरंच गड्या आपण जग हिंडायलो तरी आपले मायबाप आपल्याला गवसईनत. आणि त्या पिदाड्याला काय खरं आहे पिदाड्याचं? त्याला काय गरज नाही, फक्त त्याला देशी असली संध्याकाळी अर्धी पहाट अर्धी झालं त्याचं कामच. माय आहे तीच आणि बाप आहे तीच.
हो.
असं असतं. पण या जगात जर हिंडलं तरी माय भेटत नाही बरं. माय ती काय माय कशी असो, एखादी माय जर अशी लेकरं सोडून जर गेली बी तरी बापानं, बाप कशासाठी ती सांभाळतंय की बापा आपल्या लेकराला झाकण राहावा म्हणून शेण.
हो ना.
अशासाठी बाप म्हणते जाऊ दे बापा, गेली गेली ना आली पुन्हा, जाऊ दे आणि मरू दे, तिच्या काय आपल्याला घेणं आहे, आपले लेकरं राहिलेत ना तिच्या पखाखाली. माय एक कोंबडी असती आणि तिच्या पखाखाली हे पिल्ले पोसत असती. पाऊस किती जरी आला तरी बी कोंबडी पिल्ल्याला भिजू देत नसती.
बरोबर.
भिजले आणि थाटरले की मेले, समजा कामातून गेले की गेले, समजा लेकरं बी असू दे ना.
हो, जिवंतपणे मायबाप पाहिजे बाबा, तसंच.
हा, ऐकले तर आहे तर मायबाप, आणि नाही लेकरं ऐकले तर काय नाही. त्याच्यासाठी काय आहे, जगवन वाटे भयान हिंडणाराला बरं आहे. जगवन वाटे भयान नाही म्हणून मावली माझी रतनाची खान, मावली माझी रतनाची खान. ज्याला माय नाही त्यालाच हे कळतंय बरं का.
हा.
अग 9 महिने पोटी वागविले.
वा.
9 महिने पोटी वागविले, पोटी वागवूनी जन्म दिले. जन्म देती ती नाही ना आणि नाही म्हणून मावली माझी रतनाची खान, मावली माझी रतनाची खान. जगवन वाटे भयान नाही म्हणून मावली माझी रतनाची खान. 9 महिने पोटी वागविले, जन्म देऊनी जग दाखविले. लहानाचं मोठं करून सगळं जग दाखवलं. जगवन वाटे भयान नाही म्हणून मावली माझी रत्नाची खान.
माऊली माझी रत्नाची खान.
अमृताच्या धारा पाजिल्या, बाळा तुला रे तिनं झोपल.
वा.
लहानाच रे मोठ केलं.
वा.
अमृताच ते धारा पाजिल्या, माऊली आज मनावतील.
वा.
जगवन वाटे भयान नाही म्हणून मावली माझी रतनाची खान, मावली माझी रतनाची खान.
वा.
आईचा त्यो हृदय लहान, पित्या होता त्यो अस्मान.
वा.
आणून त्यानं दिलं, आईनं भरविलं, अरे उपकार झालं, मावली माझी रतनाची खान.
वा.
मावली माझी रतनाची खान. जगवन वाटे भयान नाही म्हणून मावली माझी रत्नाची खाण. बापाचं काय राहतंय, नुसतं आणून द्यायचं राहतंय. मायनं करून घालणं म्हणजे हे लय हातपाय
बापाचं पण आणून द्यायला पण लागेल ना बाप.
हा.
सगळ्याच गोष्टी आहेत, मायबापाची सर येत नाही कोणाला. हा.
बापाचं काय नाही, माय मेल्याच्या माघारी बाप मावश्या राहत.
हा हा.
आणलं तर आणलं, नाही तर तसंच राहिलं जाय तिकडं.
हो ना.
असं असते. बापाचं काही नसतं. एखादा बाप लय मयाळू असतो. माय मेल्याच्या माघारी माय तरी एक बापच होत असतो.
हो ना.
मायवानी उशाल घेऊन हातावर तळ हाताचा पाळणा करून वागवत असते.
बर.
तळ हाताचा पाळणा केला, त्यात जोजविलय तुला, नको होऊ तू बेईमान, आई हाय छान.
वा. वा.
अरे मावली माझी रतनाची खान, जगवन वाटे भयान नाही म्हणून, मावली माझी रतनाची खान.
वा. खतरनाक वाटत असेल ते दिवस. कसा असेल बाबा ते दिवस, ज्या दिवशी एखाद्या पोराची आईवरती वारती किंवा बाप वारते, काय आभाळ पडल्यावानी वाटत असेल आई त्याला.
मग
हा, खतरनाक.
एखादा जर पोरग मुंबईला गेलं असलं, नाही तर पोरगी असू दे, मुंबईला गेल्यावर ती आल्यावर तिला काय वाटत असेल बरं? मला जाऊ दे, लोकाला काय वाटलं असेल, मला काय वाटलं असेल?
तुझी लय कमाल झाली आहे खरंच.
हं?
आभाळ पडल्याच्या वरच झाला होता तुला.
मग?
काही समजून गेलं तुला तर काहीच.
चुकलं तुझं बाळ आई, चुकलं तुझं बाळ आई, रडतय धाई धाई ग, रडत धाई धाई. तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग.
वा.
जीव माझा तर फडतोय तुझ्या भेटीसाठी,
वा.
गेलीस आई पुन्हा वनाच्या काठी.
वा.
जीव माझा तर फडतोय तुझ्या भेटीसाठी, गेलीस आई कुण्या वनाच्या काठी. तुला पाहण्यासाठी आई, जीव होतोय लाही लाही ग.
जीव होतो लाही लाही ग, लाही ग.
माझे आई ग.
तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग.
चुकलंय तुझा बाळ आई, चुकलं तुझं बाळ आणि चुकलंय तुझं बाळ आई, रडतय धाई धाई ग, रडत धाई धाई.
वा. धाई ग.
तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. मुंबईला गेलो होतो, मुंबईला गेलो होतो, येण्या गाडी नाही ग.
येण्या गाडी नाही.
पायी ग.
आलो पायी.
मुंबईला गेलो होतो, मला येण्या गाडी नाही ग, येण्या गाडी नाही, मी आलो पायी पायी. ये ना माझे आई ग, रुसलीस का तू आई ग, रुसली का तू आई ग, भेट दे ना आई ग. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझा बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई.
धाई ग.
धाई
ग.
तू ये
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग. किती गोड, किती गोड. खरंच आईचा हा आवाज ऐकला ना, काही वेगळंच, असं वेगळंच फील होतं की बस असं वाटतं की मी किती दिवस जगणार आहे या सुकूनमध्ये, या अंगाईमध्ये, तिच्या आवाजात अमृताचा घोट पिल्यासारखा वाटतंय थोडक्यात. आणि मी नशिबान समजतो मला तुझ्यासारखी आई भेटली आहे.
बाळा तुझ्यासाठी आज बाळा तुझ्यासाठी आज गाईली अंगाई ग.
वा.
गाते मी अंगाई ग.
अंगाई, अंगाई.
बाळा तुझ्यासाठी आज, बाळा तुला करमण्यासाठी अंगाई गाते आज ग, गाते मी अंगाई. आणि ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग.
आईच्या डोळ्यात पाणी आले. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला मित्रांनो, तर जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक आईला हा व्हिडिओ दाखवा, प्रत्येक मुलाला हा व्हिडिओ दाखवा. मी एका आईचं बाल बोलतोय, तिची काय भावना होती या गाण्याच्या माध्यमातून दाखवून दिलेली आहे. जिवंतपणी ज्या मुलाला आईबापाची जाण होत नाही, मेल्याच्या नंतर तडफडतात, फडफडतात, अख्खी दुनिया हिंडतात, तरी पण त्याला मायबाप भेटत नाहीत. तर त्याची व्यथा काय असते ना, तर आईनं या गाण्याच्या माध्यमातून सांगितलं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.